नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
Marathi कला विश्वातून एक दुःखद बातमी. अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. 68व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
Marathi मालिकांमधील त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली होती. ठरलं तर मग या मालिकेत साकारलेली भूमिका विशेष गाजली. रंगभूमी, चित्रपट आणि मालिकांमधून अभिनय साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांच्या जाण्याने मराठी कलाविश्वात पोकळी निर्माण झाली आहे. ठरलं तर मग पूर्णा आजी ही भूमिका त्यांची विशेष गाजली. होणार सून मी या घरची, तुला पाहते रे, घाडगे अँड सन्स, माझ्या नवऱ्याची बायको, सॉन्ग ऑफ लाईफ तसेच मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतही त्यांनी काम केले असून मराठी चित्रपटामध्ये विसर्जन, Doctor Babasaheb Ambedkar, Mr and Mrs, Lagnaal, Bazaar Hindi चित्रपट, गंगाजल, लगे रहो मुन्नाभाई, welcome back, Kabul express हे हिंदी चित्रपट त्यांचे असून नाटकातही त्यांनी आपली कला प्रेक्षकांसमोर सादर केली आहे. जसं जसं होतं तसं तसं होतं, बाई माझं काय चुकलं, घरचं सुख. त्यांचा अभिनय साधा, सहज आणि प्रभावी होता. म्हणूनच छोट्या पडद्यापासून मोठ्या पडद्यापर्यंत प्रेक्षकांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं. ज्योती चांदेकर यांचा जन्म नागपूर येथे झाला. सुरुवातीपासूनच रंगभूमी कलाक्षेत्राबद्दल त्यांना आकर्षण होते. त्यांनी रंगभूमीवर अनेक नाटकांत काम करून आपली ओळख निर्माण केली. चित्रपट आणि मालिकांमधून त्यांनी लक्षवेधी भूमिका केल्या. मराठी मालिका होणार सून मी ह्या घरची, तुला पाहते रे यासोबतच ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी ही भूमिका विशेष गाजली. हिंदी सिनेमातही त्यांनी काम केले असून अमिताभ बच्चन यांच्यासोबतही पडद्यावर झळकल्या होत्या. त्यांच्या जाण्याने मराठी कलाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिलेल्या त्यांच्या भूमिका आजही आठवल्या जातील. मराठी तसेच हिंदी मनोरंजन सृष्टीत त्यांनी दिलेलं योगदान महत्त्वपूर्ण मानलं जातं. NIRBHID SAMACHAR परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.